आम्ही मुगलला चाललो होतो, तर मग तिथून त्यांनी आम्हाला आवाज दिला. ते दारू बिरू पेल होते वाटतं नाही का सगळे.
हं.
समीर सय्यद, समीर सय्यदचे दोन भाऊ होते, जावेद सय्यद आणि एकाचं नाव नाही माहिती मला.
हं. हं.
आणि अनिल गायकवाड होता, अनिल गायकवाडचा भाऊ होता शाईनाथ गायकवाड, आणि दिप्या आव्हाड होता, दि दिप्या आद्या आव्हाड पण होता, आणि तो वि विल्या थापा, ते विल्या विल्या थापा होता.
हं.
अजून दोन एक जण होते. आणि आम्ही चाललो होतो तर त्यांनी आम्हाला अडवलं, असा हात त्याला इकडे या म्हणे. आम्ही आलो आणि त्यांनी डायरेक्ट मारण चालू केली आमच्यावर. मग आम्ही घाबरून पळून गेलो तिथून. आणि मग तो अरुण अरुण होता आमच्या संग, त्याला डायरेक्ट तिथंच कोयते गियते ते हातोडा गितोडा. अजून त्याची रेकॉर्डिंग पण आहे अरुणची आणि त्याची, ते ते गन्नी मारून तुला असं सांगतो, अरुणला बोलतो नाही का.
हं. हं.
अरुणला त्याच्यापासूनच धोका होता पुन्हा, समीर सय्यद.
काय पूर्व जुनी खुन्नस होती का?
काही वाद होते का?
नाही, ते एवढं नाही माहिती जुनी वाद तिन्ही वाद, पण त्यांनी डायरेक्ट आम्ही मुगलला चाललो होतो, आमचं काही नव्हतं तरी.
पोलिसांनी सहकार्य करत?
नाही, काहीच नाही केलं तिथं. ते गुन्हेगार आव- तिथंच होते, तरी पण यांनी काहीच नाही केलं. दोन एक तासानंतर आले पोलीस, तरी पण त्यांनी काहीच केलं नाही.
तुमची मागणी काय आहे?
ते गुन्हेगार पकडला पाहिजे.
मी कामगार नगरला होतो, मुगलला जेवायला चाललो होतो आणि तसंच त्याला घरी सोडायला जाणार. आम्ही सात आठ जण होतो, आम्ही चाललो होतो, त्यांनी आम्हाला संत कबीरमध्ये गाड्या आडव्या लावल्या.
हं. कोणी नावं सांग त्यांची.
आणि गाय अनिकेत गायकवाड, अनिल गायकवाड आहे, समीर सय्यद, त्याचा भाऊ
हं. हं. हं.
जावेद सय्यद, अजून एक छोटा होता त्याचा, दीपक आव्हाड होता, आद्या आव्हाड,
जावेद सय्यद, त्याचा छोटा भाऊ दीपक आव्हाड, आदित्य आव्हाड,
बरं, कशावरून झालं होतं?
विल्या विल्या
काय झालं होतं?
विले आप्पा.
काय झालं होतं? कशावरून झालं होतं?
आम्ही चाललो होतो, ते ते पिलेले होते.
विल्या थापे, विल्या थापे.
तुमची काही पूर्व पूर्व मनस्य होतं का?
नाही नाही, आमचं काहीच नव्हतं. ते पिलेले होते, त्यांनी गाड्या आडव्या लावल्या. मग त्यांनी मारहाण चालू केली. मागून एक जण आला, गन गन्नी मारलं त्याला.
बंदुकीने?
हा, मग
थोडा थोडा हातोडा राहतो एवढा मोठा.
हा ते मग सगळेजण कोयते बियते काढले, मग त्याला मार दगडं बिगडं त्याच्या डोक्यात टाकले.
समीर सय्यद आणि त्यांनी समोरून कोयते गियते काढले.
मग आम्ही तिथून पळालो.
पूर्वीची काही खुन्नस होती का?
नाही.
तुम्ही पोलिसात तक्रार केली?
हा, केली होती, पण पण त्यांनी काही हे
केली होती.
मग?
अजून आरोपी जमा नाही केले.
हेच नाही.
तुमची काय मागणी आहे आता?
आमोर आरोपी जमा करा.